नमस्कार मित्रांनो, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण जाणार आहोत एका ऐतिहासिक सफरीवर आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे हंपी, एक हरवलेलं सुवर्णयुग. हंपीमधील प्रसिद्ध विजय विठ्ठला या मंदिराच्या साक्षीने आपण हंपीच्या इतिहासात डोकावणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्राचीन भारताच्या इतिहासात एक असं शहर होतं जिथे सोनं चांदी खुलेआम विकलं जायचं, जिथल्या मंदिरांचे खांब वाजवले की संगीत निनादायचं आणि जिथल्या रस्त्यावर राजे, व्यापारी, कलाकार आणि संत एकाच वेळी चालत असत. हे शहर होतं हंपी. एक काळ होता जेव्हा इथे श्रीमंतीचा डोलारा उभा होता आणि आज तिथे फक्त भग्नावशेष उरले आहेत. पण हंपीच्या दगडांनाही इतिहास आठवतो. चला आपण त्याच इतिहासात डोकावून पाहूया. हंपीची स्थापना कधी झाली आणि हंपीचा इतिहास काय आहे? हंपी म्हणजेच विजयनगर साम्राज्याची राजधानी. 1336मध्ये हरिहर आणि बुक्का या दोन भावांनी हे साम्राज्य स्थापन केलं. याआधी ते काकतीय साम्राज्याचे सेनानी होते, पण दिल्ली सल्तनतने काकतीय साम्राज्य नष्ट केल्यानंतर त्यांनी स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा निर्धार केला. त्यांचा गुरु विद्यारण्य स्वामी यांनी त्यांना हंपीच्या पवित्र भूमीवर नवीन साम्राज्य तुंगभद्रा या नदीच्या किनारी स्थापण्याचा सल्ला दिला. हंपीचं पौराणिक महत्त्वसुद्धा आहे. धार्मिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं शहर म्हणून हंपी त्या काळी ओळखलं जायचं. रामायणात याचा उल्लेख किष्किंधा नगरी म्हणून आढळतो, जिथे प्रभू रामचंद्र आणि हनुमानाची पहिली भेट झाली होती. त्यामुळे या भूमीला आध्यात्मिक पवित्रता लाभली. विजयनगर साम्राज्याचा विस्तार झाला. हरिहर आणि बुक्काच्या नेतृत्वाखाली हे साम्राज्य दक्षिण भारतात अल्पावधीतच एक महाशक्ती बनलं. पुढील 2 शतकात कृष्णदेवराय, साधारण त्यांचा कालावधी होता 1509 ते 1529, यांच्या कारकिर्दीत हंपीने सुवर्णकाळ अनुभवला. त्यावेळेस संपूर्ण दक्षिण भारत त्यांच्या अधिपत्याखाली होता. त्यांनी राजकारण, प्रशासन, व्यापार आणि संस्कृती यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केल्या. हंपीतील समृद्धी आणि वैभव कसं होतं ते बघूया. 15व्या आणि 16व्या शतकात हंपी हे भारतातील सर्वात मोठं आणि श्रीमंत शहरापैकी एक शहर होतं. इथे 4 लाखहून अधिक लोक राहत होते, जे त्या काळच्या लंडन आणि पॅरिसपेक्षा जास्त होते. सोन्या चांदीच्या नाण्यांची देवाणघेवाण रस्त्यावर उघडपणे त्या काळी होत असे. पोर्तुगीज, फारसी आणि अरबी प्रवाशांनी त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये हंपीच्या श्रीमंतीचा आवर्जून उल्लेख केला आहे.
हंपीची सैनिकी शक्ती पण भक्कम होती. विजयनगर साम्राज्याची सैन्य व्यवस्था अत्यंत भक्कम होती. हंपीच्या चारही बाजूंना नैसर्गिक डोंगर आणि तुंगभद्रा नदीच्या काठावर असलेल्या तटबंदीमुळे ही राजधानी अत्यंत सुरक्षित होती. त्याशिवाय सैन्यात 10 लाखाहून अधिक सैनिक होते. घोडदळ आणि हत्तींची मोठी तुकडी होती. उत्तम तोफखाना आणि तलवारी बनण्यासाठी खास कारागिरांची फौज होती. पण अशा या वैभवशाली हंपीचा देखील अंत तेवढाच दुर्दैवी झाला. इतके वैभव असतानाही विजयनगर साम्राज्य शत्रूंच्या कटकारस्थानाला तोंड देऊ शकले नाही. 1565 साली ताळकोटा युद्ध झाले, जिथे बहमणी सल्तनतीच्या सैन्याने हंपीवर जोरदार हल्ला चढवला. 3 दिवसात संपूर्ण शहर बेचिराख करण्यात आलं. मंदिरे आणि राजवाडे उद्ध्वस्त झाले. लोकसंख्या लयाला गेली आणि अनेकांना कत्तलीला सामोरे जावे लागले. या आक्रमणाने भारतातील एका महान अशा साम्राज्याचा अंत झाला. पण हंपीचा इतिहास आजही आपल्याला आठवण करून देतो की समृद्धी आणि शक्ती कितीही मोठी असली तरी तिचं रक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. पण या वैभवाच्या जोडीला दुर्दैवही होतं. 1565मध्ये बहमनी सल्तनतीच्या सैन्याने हंपी उद्ध्वस्त केलं आणि हे महान शहर एका रात्रीत इतिहासात लुप्त झालं. या लुप्त झालेल्या हंपी शहरातील जीवनशैली आणि समाजव्यवस्था त्या काळी कशी होती हे आपण आवर्जून पाहूया. हंपीतलं दैनंदिन जीवन कसं होतं? हंपीच्या सुवर्णकाळात तिथलं जीवन समृद्ध, रंगीबेरंगी आणि संस्कृतीने नटलेलं होतं. सकाळची सुरुवात. सकाळी पहाटेच हंपीतील लोक आपले दिवसाची सुरुवात करत. येथील आकर्षकरित्या बांधलेल्या मंदिरांमध्ये भजनं आणि मंत्रोच्चार घुमायचे. राजमहालातील नृत्य संगीताचा नाद असायचा. हंपीतील समाजव्यवस्था अत्यंत संघटित होती. राजा, सरदार, व्यापारी, शिल्पकार, सैनिक, शेतकरी आणि संत अशा विविध वर्गांचे जीवन एकत्रितपणे चालायचे. राजा आणि दरबारी मंडळी यांचा दिनक्रम असा असायचा. राजा दिवसाची सुरुवात सभागृहात करत, जिथे दरबारी राजकीय चर्चा आणि निर्णय घेतले जात. राजवाड्यात उत्तम भोजन, संगीत आणि नृत्याचा आनंद घेतला जायचा. व्यापारी आणि कारागीर सकाळपासूनच हंपीतल्या बाजारात उपस्थित असायचे. मसाले, चंदन, मोती, रेशीम, हिरे यांची देवाणघेवाण होत असे. हंपीच्या आसपासच्या सुपीक जमिनीत तुंगभद्रा नदीच्या पाण्यावर शेती केली जायची. त्या शेतीमध्ये तिथला शेतकरी आणि कष्टकरी वर्ग मनापासून राबायचा आणि भात, गहू, हरभरा, मिरची यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जात असे.
विजयनगरच्या संरक्षणासाठी भक्कम सैन्य तैनात होतं. सैन्याची सकाळ शारीरिक सराव आणि रणांगणातील प्रशिक्षणाने सुरू व्हायची. महिला आणि त्यांचे स्थान पण हंपीच्या त्या जीवनशैलीत होते. हंपीत स्त्रियांना महत्त्वाची भूमिका होती. काही स्त्रिया व्यापारी होत्या, काही प्रशासनात कार्यरत होत्या, तर काही विद्वान आणि कवी देखील होत्या. या समृद्ध अशा हंपी नगरामध्ये कुटुंब व्यवस्था आणि समाज कसा होता ते पाहूयात. हंपीतील समाजव्यवस्था पारंपरिक होती, परंतु स्त्रियांना आणि कलाकारांना तिथे भरपूर सन्मान मिळत असे. बहुतेक कुटुंबे ही संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये राहत असत. वडीलधाऱ्या व्यक्तीचा शब्द अंतिम मानला जायचा. घरामध्ये सर्व सदस्य आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडत. पुरुष मुख्यतः शेती, व्यापार आणि प्रशासनात गुंतलेले असत, तर स्त्रिया घर सांभाळण्याबरोबरच समाजातही महत्त्वाच्या भूमिका बजावत. लग्न मोठ्या थाटामाटात आणि धार्मिक विधींसह पार पडत. स्त्रियांना शिक्षण आणि कला शिकण्यास प्रोत्साहन दिले जात असे. काही उच्चवर्गीय स्त्रिया व्यापार आणि प्रशासनातही सहभागी होत असत. हंपीतले उत्सव आणि सण ही पण एक विलोभनीय अशी गोष्ट होती. हंपीत अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जायचे. विजयादशमी एक प्रमुख सण होता. राजा आणि सैन्य मोठ्या मिरवणुकीने हत्ती आणि घोड्यांवरून सवारी करत. दिवाळीचा महोत्सव म्हणजेच कार्तिक महोत्सव तुंगभद्रा नदीच्या काठावर दीपोत्सव साजरा करून कार्तिक महोत्सव साजरा केला जात असे. रथोत्सव व्हायचा. मंदिरांमध्ये मोठमोठे रथ ओढले जात आणि हजारो लोक त्यात सहभागी होत. त्या काळची व्यापार उदीम आणि अर्थव्यवस्था कशी होती? हंपीची बाजारपेठ अतिशय प्रसिद्ध होती. पनसुपारी बाजार, कृष्ण बाजार आणि हट्टा बाजार ही काही मुख्य बाजारपेठा होत्या. सोनं, चांदी, हिरे, मोती आणि महागड्या वस्त्रांची देवाणघेवाण होत असे. परदेशी व्यापारी जे पोर्तुगीज, फारसी, अरब असत ते इथून व्यापार करत असत. तुंगभद्रा नदीमुळे हंपीच्या आसपासची जमीन सुपीक होती. जलसंवर्धनासाठी मोठमोठे तलाव आणि कालवे त्या काळी बांधले गेले. विविध प्रकारच्या तांदळाच्या जाती, मसाले आणि फळफळावळ इथे उत्पादन केली जात असे. हंपीतील कला, संस्कृती आणि मनोरंजनही त्याच तोडीचं होतं, समृद्ध होतं. इथली वास्तुकला आणि मंदिरांचं तर काय म्हणावं. हंपीत भव्य आणि नजरेत भरणारी मंदिरं होती. विरूपाक्ष मंदिर, आज आपण ज्या मंदिरात फेरफटका मारतोय ते विजय विठ्ठला मंदिर, हजारा राम मंदिर ही त्यातली काही महत्त्वाची उदाहरणं आहेत. मंदिरांच्या खांबावर कोरलेल्या शिल्पांमध्ये संगीत, नृत्य, देवता आणि युद्धाचे प्रसंग दाखवलेले आहेत. नृत्य आणि संगीत. हंपीतील राज दरबारात नियमित नृत्य आणि संगीताचे कार्यक्रम होत असत. काही मंदिरांमध्ये संगीत स्तंभ होते, जे वाजवल्यावर वेगवेगळ्या सुरांमध्ये ध्वनी निघत असे.
क्रीडा आणि खेळ यामध्येही हंपी शहर मागे नव्हतं. तलवारबाजी, घोडेस्वारी, कुस्ती आणि धनुर्विद्या हे खेळ राजांच्या आणि सैनिकांच्या आवडीचे होते. काही भागात जलक्रीडा आणि जलाशयांच्या काठावर कुस्तीच्या स्पर्धा त्या काळी भरवल्या जात. हंपीचा अधःपात कसा झाला आणि आता उरलेल्या आठवणीमधील हंपी कसं आहे हे बघूया. इतक्या वैभवशाली जीवनशैली असूनही 1565मध्ये ताळकोटा युद्धात हंपीच्या समृद्धीचा अंत झाला. हंपी शहराला लुटलं गेलं, मंदिरं उद्ध्वस्त झाली आणि या सगळ्या श्रीमंतीचा अंत झाला. परंतु आजही हंपीचे अवशेष आपल्याला त्या सुवर्णयुगाची आठवण करून देतात. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून ओळखले जाणारे हंपी हे इतिहासाच्या पाऊल खुणा जपणारं एक अद्भुत ठिकाण आहे. हंपी हे केवळ राजकीय आणि व्यापारी केंद्र नव्हतं, तर ते दक्षिण भारताच्या समृद्ध धार्मिक आणि कलात्मक परंपरेचं द्योतक देखील होतं. येथील मंदिरं आणि वास्तू म्हणजे एक अद्वितीय कला आणि स्थापत्यशास्त्राचा खजिनाच आहे. येथे भारतीय, द्रविड आणि इस्लामिक स्थापत्यशैलींचं मिश्रण पाहायला मिळतं. ही मंदिरे केवळ देवपूजेपुरती मर्यादित नव्हती, तर ती धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाची केंद्र होती. अनेक भव्य उत्सव, नृत्य संगीताचे कार्यक्रम आणि समाजातील महत्त्वाचे निर्णय येथील सभामंडपांमध्ये घेतले जायचे. हंपीतली प्रमुख मंदिरं कोणती आणि त्यांची वैशिष्ट्य काय? विठ्ठल मंदिर, जेथे आपण आज आहोत, हा हंपीच्या स्थापत्यकलेचा कळस आहे. हे मंदिर हंपीच्या सर्वात भव्य आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. 15व्या शतकात कृष्णदेवरायाच्या काळात याचे बांधकाम झाले. रथ मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या मंदिराच्या परिसरात संगीत स्तंभ आहेत. हे स्तंभ वाजवले की त्यातून वेगवेगळे नाद निघतात. मंदिराच्या प्रांगणात प्रसिद्ध गरुड रथ आहे, जो अखंड ग्रॅनाइटच्या दगडात कोरलेला आहे. विरूपाक्ष मंदिर हे हंपीचं सर्वात जुनं मंदिर. हे मंदिर 7व्या शतकात बांधलं गेलं आणि आजही येथे तेवढ्याच मनोभावे पूजा केली जाते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या गोपुरावर अतिशय कलाकुसरीने कोरीव काम केलेले आहे. हा मंदिर संकुल अनेक छोट्या उपमंदिरांनी वेढलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग असून देवी पंपा याचीही पूजा होते. तिसरं मंदिर आहे अच्युतराय मंदिर, जो आहे कलात्मकतेचा एक उत्कृष्ट नमुना. हे मंदिर मुख्य हंपी गावाच्या थोडं दूर असून सुरेख कोरीव काम आणि ललित शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या भिंतीवर पौराणिक कथा, नृत्य करणाऱ्या अप्सरा आणि युद्ध दृश्यांचे सजीव चित्रण बघायला मिळतं.
हेमकूट मंदिर संकुल हा देखील हिंदू स्थापत्यशैलीचा एक अनमोल ठेवा आहे. हेमकूट टेकडीवर असलेली ही मंदिरे रामायणाशी संबंधित मानली जातात. येथे अनेक छोटी छोटी शिवमंदिरे आहेत ज्यांच्या गवाक्षांमध्ये अद्वितीय असं कोरीव काम केलेलं दिसतं. हजार राम मंदिर, इथे रामायणाचा कोरीव दस्तऐवज बघायला मिळतो. हे मंदिर मुख्यतः रामायणाच्या गोष्टींचे चित्रण करणाऱ्या भिंतींसाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या पायऱ्या, खांब आणि प्रवेशद्वारावर रामायणातील विविध प्रसंग अत्यंत कलात्मक पद्धतीने कोरलेले आहेत. हंपीच्या वास्तुकलेची वैशिष्ट्य काय आहेत? तर जो स्टोन चॅरियट किंवा दगडी रथ आपण पाहिला, विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात हा जो दगडी रथ कोरलेला आहे हा भारतातील तीन प्रसिद्ध दगडी रथांपैकी एक असून त्याची वैशिष्ट्य अत्यंत अद्वितीय आहेत. तो खऱ्याखुऱ्या लाकडी रथासारखा दिसतो, पण आहे मात्र पूर्णपणे ग्रॅनाईटपासून बनवलेला. संगीत स्तंभ अर्थात म्युझिकल पिलर्स, स्थापत्य आणि संगीताचा अद्भुत संगम. विठ्ठल मंदिरात असलेले हे स्तंभ विशेष प्रसिद्ध आहेत. प्रत्येक स्तंभ वेगळा सूर निर्माण करतो आणि त्यांना वाजवले असता, हाताच्या बोटांनी थपथप केले असता एक चांगला नाद ऐकू येतो. भव्य गोपुरे, मंदिरांची महाकाय प्रवेशद्वारं हे देखील हंपीमधील मंदिरांचं एक वैशिष्ट्य आहे. हंपीतील बहुतेक मंदिरांच्या प्रवेशद्वारावर अशी महाकाय गोपुरे आहेत. यावर महाभारत, रामायण आणि शिवपार्वतीच्या कथा कोरलेल्या आहेत. हंपीमध्ये आहेत सुंदर तलाव आणि कोरलेल्या अशा स्नानगृह, जसं की कृष्ण बाजाराचा पुष्करणी तलाव. हे तलाव केवळ धार्मिक स्नानासाठी नव्हते, तर दैनंदिन जीवनात लागणाऱ्या पाण्याच्या व्यवस्थापनाचाही एक भाग होते. इथल्या स्थापत्यशैलीची वैशिष्ट्य म्हणजे द्रविड, नागर आणि वेसर शैलींचं यामध्ये अनोखं मिश्रण आहे. द्रविड शैली, जी मंदिरे मोठ्या प्रांगणात प्रवेशद्वारांसाठी गोपुरे आणि विस्तीर्ण सभामंडप अशांनी बनलेली असतात. नागर शैलीमधली मंदिरं ज्यांच्या शिखरावर रेखीव रचना आणि कोरीव काम आढळतं आणि वेसर शैलीमध्ये दोन वेगवेगळ्या शैलींचं मिश्रण ज्याच्यामध्ये असतं ते पण हंपीमध्ये जास्त प्रमाणात आढळतं. हंपीची मंदिरे आणि स्थापत्यकला आजही आपल्याला त्या वैभवशाली काळाची साक्ष देतात. कितीही ते भग्नावस्थेत असले तरी एक झलक आपल्याला ते देतात. त्या काळी तिथे काय वैभव नांदत असेल याची एक कल्पना आपण त्यामध्ये करू शकतो. येथील मंदिरं म्हणजे भारतीय कलेचा सर्वोच्च शिखरबिंदू असं मानलं तरी वावगं ठरणार नाही. हंपीच्या कोपऱ्या कोपऱ्यात इतिहास जिवंत आहे आणि ते पाहताना आपण भारताच्या एकेकाळच्या महान साम्राज्याच्या गूढतेत हरवून जातो.
हंपीचा अंत झाला हे आपण आधी ऐकलंच आहे, पण ते आता सविस्तर समजावून घेऊ की हंपीचा अंत झाला कसा. 1565 या साली विजयनगर साम्राज्याचा विनाश झाला. हंपीच्या समृद्धीला ग्रासणाऱ्या ताळकोटा युद्धानं या महान साम्राज्याचा शेवट केला. विजयनगर साम्राज्य आणि बहमनी सल्तनतीतील शत्रुत्व हे दीर्घकाळ चालू होतं. बहमनी सल्तनत 5 विभागात विभागली गेली आणि त्यांनी एकत्र येऊन विजयनगर विरोधात युद्धाची तयारी केली. 1565 मध्ये ताळकोटा येथे युद्ध छेडले गेले, जिथे रामरायाचे सैन्य पराभूत झाले. विजयनगर सैन्यातील काही विशिष्ट गट युद्धाच्या शेवटच्या टप्प्यात शत्रुपक्षाला सामील झाले, त्यामुळे त्यांना विजय मिळवणं शक्य झाले. फितुरीची परंपरा तिथे पण होती. हंपीच्या नाशाची भीषण रात्र. युद्धात पराभूत झाल्यावर रामराया पकडले गेले आणि त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. विजयनगरच्या राजधानीवर शत्रू सैन्यानं आक्रमण केलं आणि 3 दिवस हंपीमध्ये अमानुष असा विध्वंस घडवला. आजही आपण या मंदिरामध्ये पाहतो की कितीतरी मूर्त्या, कितीतरी शिल्प ही नासधूस केलेली आहे त्यांची. मंदिरे, राजवाडे, बाजारपेठा, किल्ले आणि सुंदर रस्त्यांचे फक्त अवशेष शिल्लक राहिले. शहरातील हजारो लोकांची हत्या झाली तर काही लोक जंगलामध्ये पलायन करून आपला जीव वाचवण्यासाठी गेले. हंपीचा इतिहासात समावेश कसा झाला? एकेकाळी जगातील सर्वात संपन्न शहरांपैकी एक असलेलं हंपी अवशेषांमध्ये बदललं. लोकसंख्या जवळजवळ नष्ट झाली. हंपी ओसाड आणि निर्जन बनलं. विजयनगरचं उरलं सुरलं राजघराणं काही दशकांपर्यंत एखाद्या छोट्या संस्थानिकांप्रमाणे राज्य करत राहिलं, पण त्यांचा प्रभाव हळूहळू हळू कमी होत गेला. वर्तमान काळात हंपी कसं आहे? हंपीचा जरी विध्वंस झाला असला तरी त्याची ओळख आणि महत्त्व अजूनही शिल्लक आहे. आज हंपी आधी म्हटल्याप्रमाणे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि जगभरातून हजारो पर्यटक इथे येतात. हंपीतील ऐतिहासिक स्थळं आणि कुठे आपण पर्यटन करू शकतो हे परत एकदा मी उल्लेखित करतो. विरूपाक्ष मंदिर, हे मंदिर अजूनही चालू आहे, तिथे पूजा अर्चा नियमितपणे केली जाते. विठ्ठल मंदिर जिथे आपण आज आहोत आणि तिथले संगीतमय खांब, हेमकूट टेकडी आणि अंजनाद्री पर्वत जिथे हनुमानाची जन्मभूमी मानली जाते, अंजनाद्री पर्वत, किष्किंधा नगरी असेही त्याला म्हणतात. स्टेप वेल्स आणि राजवाड्यांचे अवशेष, राजांची स्नानगृहे आणि प्राचीन जलव्यवस्था ही पण बऱ्यापैकी त्यांनी मेंटेन केलेली आहे, ती आपल्याला बघायला मिळते. हंपीचे बाजार आणि पत्थरगाड्या, प्राचीन व्यापाराची साक्ष देणारी ठिकाणंही अजून उभी आहेत.
हंपी या शहरामध्ये सांस्कृतिक महोत्सव आयोजित केले जातात. एक तिथली आठवण जागवली जाते तिथल्या वैभवशाली काळाची. दरवर्षी हंपी उत्सव या नावाने एक उत्सव आयोजित केला जातो, जिथे शास्त्रीय संगीत, नृत्य आणि लोककला सादर केल्या जातात. रामायणाशी संबंधित कथा, नाट्यप्रयोग आणि कला प्रदर्शन हे हंपीच्या सांस्कृतिक परंपरेला जिवंत ठेवण्याचा एक प्रयत्न करतात. हंपीच्या पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा फायदा तर होतोच, मात्र पर्यटकांमुळे काही ठिकाणी नासधूस आणि अस्वच्छता वाढली आहे, हे दुर्दैव आहे. शासनाने हंपीच्या संरक्षणासाठी विशेष पावले उचलली आहेत, परंतु अजूनही अधिक प्रयत्नांची गरज मात्र आहे. एक काळ होता जेव्हा हंपीत सोन्या चांदीचा उघड्यावर व्यापार होत असे, पण आज त्या जागी उरले आहेत फक्त दगड. पण त्या दगडातही इतिहासाची कहाणी दडलेली आहे. हंपी म्हणजे एक हरवलेलं साम्राज्य नाही, तर भारतीय संस्कृती आणि परंपरेचं एक अजरामर प्रतीक आहे. जेव्हा आपण हंपीला भेट देतो तेव्हा त्या भग्नावशेषातून आपण इतिहासाचं प्रतिबिंब पाहतो आणि हा इतिहास जिवंत ठेवणं हाच आपला खरा वारसा आहे. इतिहास जपणं हीच आपल्या पुढच्या पिढीसाठी सर्वात मोठी देणगी असणार आहे. हंपी आपल्याला सांगतं की समृद्धी आणि शक्ती कितीही मोठी असली तरी तिचं जतन करणं गरजेचं आहे. आपण हंपीच्या इतिहासातून काय शिकू शकतो? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपण GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत, कुटुंबियांसोबत. आणि आज आपण विठ्ठल मंदिराची सफर तुम्हाला घडवली आहे. अशीच इतर मंदिरांची आणि हंपीमधील इतर ठिकाणांची तुम्हाला सफर पाहण्यात इच्छा असेल, सफर पाहण्याची इच्छा असेल तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आपण तशा पद्धतीने ते पण व्हिडिओ घेऊन येऊ. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात एका नवीन व्हिडिओसह.